सोमनाथ बाळासाहेब यादव सोळसकर, सोळशी गावचा रहिवासी असून तसेच शनेश्वर देवस्थान ट्रस्ट कार्याध्यक्ष म्हणून ह्या मशीनची मी 2 वर्षापूर्वी मालवा बॅक टोकरी मशीन खरेदी केली होती. ज्यावेळेस ही बॅक टोकरी खरेदी केली त्यावेळेस मनात धाकधुकच होती, कशी चालती काय होती. त्यावेळेस म्हणजे अनुभव कमी होता. पण ज्यावेळेस मी खरेदी केल्यानंतर ना मी घेवडा आणि सोयाबीन मी गेल्या वर्षी 3000 पोत्याचा सीझन केला 2 मशनीनं, 3000चा पोत्याचा. त्यावेळेस ह्या मशीनचा ज्यावेळेस परफॉर्मन्स होता त्यावेळेस मी बघून क्वालिटी मालाचं, म्हणजे ज्यावेळेस बाकीच्या मशनी माला म्हणजे कसं आहे धान्य बाहेर फेकायच्या, पण ही अजिबात बाहेर फेकत नाही. परत म्हणजे ज्यावेळेस उत्पन्न म्हणजे मशीनचं ज्यावेळेस आपण धान्य बाहेर काढत होतो म्हणजे क्वालिटी ते एक नंबर, दुसऱ्या मशीनपेक्षा एक नंबर निघत होती.
बर बर बर.
तसेच
आणि एका तासाला ही मशीन किती आउटपुट काढते?
एका तासाला मला 12 पोती निघत होती. वाळका जर माल असला तर त्याच्यापेक्षा जादा, पण वला माल आमच्या इथं काय होतं पावसाचं वातावरण जादा राहतं, त्यामुळे वला माल जादा राहतो, त्यामुळे वला माल काढायला
बर, म्हणजे एका तासाची कॅपॅसिटी 12 ते 15 18 पर्यंत पण जाऊ शकते आणि मालाची क्वालिटी पण चांगली.
12 ते जाऊ शकते, चांगली राहू शकते.
आणि दुसरी गोष्ट, या मशीनमुळे तुम्हाला खालूनच टाकायचं आहे, त्यामुळे तो एक तुमचा तुम्हाला.
आणि ह्याच्यात काय झालं आहे, मनुष्यबळ कमी लागते, 2 व्यक्ती असल्या तर ही मशीन चालवू शकतात, असा हा विषय. आणि पत्र्याची क्वालिटी एक नंबर आहे. मशीनचं सध्या बघायला गेलं बाकीच्या मशीनीत ह्या मशीनीत तर बऱ्यापैकी क्वालिटी एक नंबर हे मालवाची आत्ता सध्या, आणि मी जुना ग्राहक आहे मालवाचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, या आपण मशीनची माहिती बघूया. ही आहे साई टोकरी. धान्य खालून इथं टाकू शकतो आपण, इथून मशीन आत घेते, त्यामुळं हिला मनुष्यबळ कमी लागते. ह्या मशीनला एकूण 4 फॅन आहेत आणि ह्या मशीनचे टायर आहेत 9 16मध्ये, 8 25 16. हे मोठे टायर, मोठा ॲक्सेल येतो. इथून धान्य, स्वच्छ धान्य बाहेर निघते. माणसांना हे घमेल्याने भरू शकतो पोत्यात. जरी तुम्हाला या मशीनला एलिव्हेटर पाहिजे असेल तरी एलिव्हेटर पण अटॅच करून देऊ शकतो. फक्त एलिव्हेटर आणि विदाऊट एलिव्हेटर अशा दोन्ही पद्धतीनं मशीन सेल केल्या जातात. ह्या मशीनचा आपला टेस्ट रिपोर्ट व्हॅलिड असून हा सेंट्रल कोडिंग सिस्टीम, ह्या सेंट्रल कोडिंगमुळं तुम्हाला कोणत्याही प्रकारची सबसिडी मशीन घ्यायला सबसिडीमध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. प्रॉपर मशीन कंपनीने बनवलेले आहे. ह्या मशीनसाठी तुम्हाला अनुदानात 1 लाखाची सबसिडी मिळू शकते. ह्या मशीनला इथून भुसा बाहेर पडतो, इथून काटली बाहेर पडते.
चाळणी बघा, इथे एक एक्स्ट्रा चाळण आहे, इथून पण एक फॅन आहे. पलीकडच्या बाजूनं जी हवा येते ती घाण इकडून निघून स्वच्छ धान्य खालून ह्या नालीतून येते आणि जे काटली बिटली काय घाण असेल ती ह्या नालीतनं इथं पण येते. चाळण हिला इथून तिथपर्यंत चाळण आहे पूर्ण. हा आहे ही ड्रम जाळी, ही या मशीनला डबल ड्रम जाळी येते. 62 इंचाची ड्रम जाळीची मशीन आहे. ड्रम जाळी खोलून जोडण्याला जास्त वेळ लागत नाही, इझिली तिकडून निघते. त्या बाजूनं वर निघून टोकरी वर खाली घेण्यासाठी हा रोपचा रोपवर टोकरी वर किंवा खाली करू शकतो आपण. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक, शेतकरी जो सेटिंग पाहिजे असेल त्याला त्या सेटिंग लावून आम्ही इथं सेटिंग लावल्याशिवाय मशीन पण डिलिव्हरी देत नाही. आज सोमनाथ यादव साहेबांनी आम्हाला घेवड्याचं सेटिंग आम्हाला लावून पाहिजे म्हटले, तर त्यांना आता घेवड्याचं सेटिंग लावून दिलेलं आहे. ही घेवड्याची ड्रम जाळी मोठी असती, घेवड्याची ड्रम जाळी विथ या मशीनला अजून एक खासियत अशी आहे की ह्या मशीनला 1 2 3 4 5 5 चाळणीवर 5 रोटावेटर आहेत, जे धान्य तुमचं घाण पुढं पुढं पास करत जात आहे. ही एक ॲडिशनल विथ ह्या मशीनची क्वालिटी चांगल्या क्वालिटीची मशीन आहे, कारण ही मालवा पंजाबला मॅन्युफॅक्चरिंग होते. दुसरी गोष्ट, ज्या ज्या माणसांच्या कस्टमरच्या ज्या ज्या रिक्वायरमेंट आल्यात की आम्हाला हे चेंजेस पाहिजेत ते पाहिजेत, ते तसं करून करून कंपनीनं आता सक्सेस मॉडेल काढलेलं आहे. विथ तुम्हाला स्पीड कमी जास्त करण्यासाठी ड्युल पुली सिस्टीम दिली आहे. ही ड्युल पुली सिस्टीम आहे. आत्ता मशीनचं 540 RPMच्या हिशोबाने हे केलेलं आहे आणि 1000 पण होऊ शकतं. हेच बेल्ट इथं टाकल्यानंतर 1000 RPMनं पण चालू शकते. मशीनची क्वालिटी चांगली आहे. मशीनची जी मळणीची उत्पादन क्षमता आहे 20 क्विंटल पर हवर पेक्षा जास्त निघणार. विथ ह्या मशीनला ही एक सिस्टीम दिलेली आहे, 3 स्पीडमध्ये फॅन हवा बाहेर टाकण्याचा हा फॅनचं सेटिंग आहे. 3 स्पीडमध्ये ठेवता येतं. तुम्हाला चाळण पॅक होण्याचे असं जाणवायला लागलं की तुम्ही स्पीड वाढवू शकता. म्हणजे हे double speed type, double speed पण आणि सिंगल स्पीड पण, साध्या स्पीडवर पण चालवू शकता, मिडलला पण चालवू शकता आणि हाय स्पीडला पण चालवू शकता.
सरासरी हे 540 आहे, हे 750 आणि हे 1000 RPM.
ह्यामुळे तुम्हाला चाळण पॅक होणे किंवा जी कमी वेळात जी जास्त मशीन चालते, या मशीनमध्ये गहू, ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, घेवडा, भात ह्या सर्व सर्व पिकांसाठी ही मालवा मल्टीक्रॉप सायटोक्री मशीन आपण आज सोमनाथ यादव साहेबांना देत आहोत. तर त्यांनी तुम्ही आमच्याकडून मशीन म्हणजे का घेतली?
तुमची सर्व्हिस चांगली. मागं पण मी एक अवजार नेलतो तुमच्याकडून, नांगर म्हणा आणि रोटावेटर नेलता.
बर.
त्यावेळेस मला सर्व्हिसचा तुमचा जो अनुभव आला, आजपर्यंत कुणी जरी असलं तर सर्व्हिस आता तुमची एकटी कोण देऊ शकत नाही. आम्ही मागं पण राहत्यानं एक मशीन आणलेलं, त्यांना आम्हाला सांगितलं आम्ही तुम्हाला घरी येऊन सर्व्हिस देऊ, पण त्यांना देऊ शकले नाहीत.
हां, बर.
त्यामुळे आम्ही तिथे इतक्या लांब जाण्यापेक्षा जर तुमच्याकडे जर ही वस्तू भेटत असेल, Trimurti agro Satara machineries, तर इथं जर तुमची ही वस्तू भेटत असेल, इतक्या लांब जाण्याची गरज नाही.
मशिनरी
आणि आपले माणसं शेवट कधी आपले उपयोगी पडतात.
बरोबर आहे. आपण एका भागातले, तुम्ही सातारा जिल्ह्यातला, मी सातारा जिल्ह्यातला, आणि मशीन पण तिथंच निघाले.
हां,
आणि जवळच्या माणसाला सर्व्हिस देणं हा मोठा आमच्यासाठी एक चॅलेंजच असतं, कारण तुम्हाला पण अनुभव आहे आमचा सर्व्हिसचा, म्हणून तुम्ही मशीन घेतली.
नाही अनुभव तुमचा आहेच ना आम्हाला पहिला.
नाहीतर तुमचं पण अशी मानसिकता राहते की
नाही नाही, मानसिकता आमचं अशी होती की आम्हाला मालवाचंच मशीन घ्यायचं होतं मुळात.
बर.
आम्ही इतक्या आलो की आम्ही सहज आता इथं बाहेर आलतो, असंच बघता बघता ते मालवाचं मशीन दिसलं, आम्ही तुमच्यापर्यंत आलो. पहिलं तुमच्याकडून आम्ही नांगर नेलाय, रोटावेटर नेलाय, आणि त्यामुळे तुमची आमची ओळख असल्यामुळे आम्हाला सर्व्हिसचा महत्त्वाचा विषय काय असतो, तुमची सर्व्हिस बोललंय ती झालं पाहिजे.
बरोबर आहे. सर्व्हिस.
आजपर्यंत कुठलाही व्यावसायिक असला तरी जो बोलतो तो करून दाखवत नाही.
आणि
एकदा वस्तू त्याची विकली की तो परत त्या शेतकऱ्याशी संबंध ठेवत नाही. पण ह्या व्यक्तींना, हे जे Trimurti agro Machineries आहेत आणि भोसले साहेब आहेत, यांचा आम्हाला मागील 3-4 वर्षापासून अनुभव आहे. त्यांना आम्हाला ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस एक म्हणजे कसं असलं तरी फोन उचलत्यात आणि काय अडचणी आहे ते स्वतः जाणून घेऊन त्यांची जी काय माणसं टीम आहे ती टीम पण आता मी काल होतो, काल मी स्वतः इथं थांबून ही मशीन जोडून घेतली आणि त्या मशीनमध्ये त्या व्यक्तींचा अनुभव पण घेतला. ती माणसं इतकी हुशार आहेत की त्यांना म्हणजे सर्व्हिस पण आपल्याला चांगली दिली आहे. ज्या पद्धतीत मला अनुभव असल्यामुळे ज्या पद्धतीत मशीन जोडायची होती त्या पद्धतीनं मला जोडून दिली मशीन.
अशा तऱ्हेने शेतकरी मित्रांनो, या अशा तऱ्हेने कस्टमरचा जी कस्टमर जे हे आमच्याबद्दल काही सांगतंय त्याला काहीतरी त्यांना अनुभव आलाय म्हणून त्यांनी आम्हाला असंही केलं की व्हिडिओमध्ये पण ते सांगतात की सर्व्हिस चांगली आहे म्हणून आम्ही मशीन इथून घेतली. त्यांना आज डिलिव्हरी देत आहोत आपण. धन्यवाद.